अमृतसर पंजाब येथे संविधानाची प्रतिकृती व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा अवमान झाल्याच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने karmala तहसील आवारात तीव्र अशी निदर्शने करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे yashpal kambale यांच्या नेतृत्वाखाली सदर आंदोलन करण्यात आले. यावेळी त्या समाजकंटकावर तात्काळ राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व दोषीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसील व पोलीस प्रशासनास निवेदनही देण्यात आले. यावेळी विलास कांबळे, रणजित कांबळे, संदीप कांबळे, मुस्तकीन पठाण, अमोल गायकवाड, राहुल शिंदे, शंभू आहेर, आकाश दामोदरे, विजय कांबळे, आदिनाथ भोसले, सूरज कांबळे, सिद्धार्थ भोसले, मयूर कांबळे, किशोर कांबळे, नवनाथ रणदिवे, आकाश गायकवाड, चेतन बनसोडे, राजू शेख, आर्यन जाधव, विकास कांबळे, सचिन भोसले, गणेश दामोदरे, अमोल सुरवसे, बंटी भडंगे, सिद्धांत सरवदे, सुमित साखरे, मंगेश ओहळ, तुषार बडेकर, अमोल खराडे, राजू शेख, महेश आव्हाड, गणेश कांबळे, अशोक पोळके आदी उपस्थित होते. याप्रसंगी भारतीय संविधानाचे अमृत महोत्सव वर्ष साजरे करत असताना सव्वीस जानेवारी रोजी समाजकंटक इसमाने अमृतसर पंजाब हेरिटेज स्ट्रीट येथे भारतीय संविधान प्रतीला आग लावली, तसेच संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा अवमान केला. यामुळे भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. भारतीय संविधान व संविधान निर्माते यांची देशामध्ये विटंबना होणे ही खूप निंदनीय गोष्ट आहे. असा अवमान म्हणजे देशाचा अवमान आहे, म्हणून त्या समाजकंटकांवर तात्काळ राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व त्याला फाशीची शिक्षा द्यावी असे yashpal kambale यांनी यावेळी म्हटले आहे. दरम्यान या प्रसंगी देण्यात आलेल्या निवेदनामध्ये भारतीय संविधान व संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना व अवमान करणाऱ्या संघटना व व्यक्ती यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल होण्याबाबत तात्काळ कायदा पारित करावा, पंजाबचे मुख्यमंत्री यांनी या प्रकरणाची जबाबदारी स्वीकारत तात्काळ राजीनामा द्यावा अशा विविध मागण्या करण्यात आल्या.
पंजाब सरकार, पंजाब सरकार, पंजाब सरकार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
सोबतच यावेळी पंजाब सरकारचा निषेध करणाऱ्या जोरदार अशा घोषणा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आल्या.
अरे पंजाब सरकार, पंजाब सरकार,
दादाच्या आधी कोण बोलणार आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि पंजाब सरकारचा.
पंजाब सरकारचा जाहीर निषेध.
निषेध, निषेध, जाहीर निषेध.
पंजाब सरकारचा जाहीर निषेध.
निषेध, निषेध, जाहीर निषेध.
पंजाब सरकारचा जाहीर निषेध.
निषेध, निषेध, जाहीर निषेध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. पंजाब सरकार पंजाब सरकार.
मुर्दाबाद. मुर्दाबाद.